बार्शी शहरातील विविध भागांमध्ये उघड्यावर दारू सेवन करणाऱ्या युवकांवर शहर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. शहरात काही ठिकाणी तसेच प्लॉटिंग परिसरात रात्रीच्या वेळेस तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर दारू पिण्यासाठी एकत्र येत असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर बार्शी शहर पोलिसांनी अचानक सर्च मोहीम राबवून अशा ठिकाणांवर छापे टाकले. या कारवाई दरम्यान अनेक तरुणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच दारूच्या बाटल्या आणि वाहने जप्त करण्यात आली आहेत. शहरातील शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या कारवाया पुढेही सुरू राहतील, असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. नागरिकांनी अशा प्रकारची बेकायदेशीर कृत्ये करणाऱ्यांची माहिती पोलिसांना देऊन सहकार्य करावे, असे आवाहनही करण्यात आले आहे.
चड्डीवर कुठं कुठं फिरतोस रे? हा, तू गांजा ओढत होता का? हं. काय करत होता? अरे रात्री मूर्खांनो, दारू प्यायला बसता तुम्ही, गांजा ओढायला बसता, नालायकांनो. हा, आता परत जर हे डबल वाला आहे ना बरं का, तर सगळं त्याला ना आपण तडीपार करतो आपण. आणि परत बाकीचे जर सापडले तर ह्या सगळ्यांना पुन्हा डबल सापडले की तडीपार आहे. आता मागे कुणी बघू नका.
गोष्ट.
ह्याची रजिस्टर नोंदी घेतलीत ना एकशे बारा एकसष्ट.
हो.